नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे ह्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक गुरु भगिनी आपल्याबरोबर आलेले आहेत, तर त्यांच्याकडे काही प्रश्न आहेत, तर त्यांना अशी अपेक्षा आहे की त्याची उत्तरं मी द्यावी आणि माझी अशी त्यांना विनंती आहे की त्यांनी काय प्रश्न आणले असतील ते त्यांनी जरूर विचारावेत.
हां
हां, काय प्रश्न आहेत?
की आमच्या आमच्यासमोर एक वाडा आहे मोठा.
हां.
आणि त्या वाड्यामध्ये सारखी भांडणं, सारखी वादविवाद सारखं चालू असतात.
हां.
आणि माझ्या ऐकिवात आहे की तो वाडा बहुतेक दत्तक आहे.
बरं.
हां, मग याला याचं कारण काय असावं?
हां, वाड्यामध्ये तो वाडा, त्याच्यामध्ये राहणाऱ्या लोकांना काही ना काहीतरी मतभेद आणि काहीतरी समस्या आहेत.
हां. हो. हां.
सद्गुरूंनी अशा ह्या विषयामध्ये बऱ्याच गोष्टींचा उलगडा केलेला आहे. कारण काय होतं ना की आपल्याला जरी तो वाडा असा मोठा आहे किंवा धनदौलत आहे किंवा असं स्वरूपात जरी आपल्याला वर करणे जरी वाटत असलं तरीसुद्धा त्याच्याबरोबर आलेले जे काही सूक्ष्म लहरी असतात, कारण तो वाडा ज्यांच्याकडून आलेला आहे तो त्यांना कसा मिळाला आहे ह्याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात.
हां. हां.
कारण तो जसा पुढं आपलं काय म्हणतात की नेक्स्ट जनरेशनकडे जो जसा प्रवाहित होतो तसा बरोबर त्याच्याबरोबरच्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत त्याच्याबरोबर ज्या काय म्हणतात आपण जसं म्हणतो एखादे एखादं धन, एखादी दौलत जाताना त्याच्याबरोबरच्या पीडा पण त्याच्याबरोबर जातात असं आपण ऐकत असतो.
हो. हां, हां.
म्हणून समाधानाने आपण देवाणघेवाण करावी, आनंदाने करावी असं जे सांगतात आपल्याला सद्गुरू, त्याच्या मागचं कारण हे आहे की कारण हे असं ज्यावेळेला वास्तू पुराण्या कुणाकडून तरी आलेल्या त्या येताना ज्यांच्याकडून त्या आल्या त्यांच्या जीवनात त्यांचं जीवन कसं होतं,
हो. हां. हां. हां.
त्यांच्या जीवनात घडलेले प्रसंग, दुःख, अशांतता, पीडा, अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहे की अनेक अशा घटना घडलेल्या असतात पूर्वी आणि त्या वास्तूमध्ये त्या असतात.
हां. हां.
मग जसं आपण म्हणतो ना की एखाद्या आपण एक एपिसोड केला होता की वास्तू अशांत का होते, तर त्याच्या संदर्भात सुद्धा हाच विषय लागू होतो की जेणेकरून त्या वास्तूमध्ये सुखशांती समाधान जर का असेल त्या वास्तूत राहणाऱ्या लोकांचं की एकदम आनंदाने समाधानाने, जसं आपण म्हणतो गुरुमार्गी आहेत सगळे, परमेश्वराशी सगळे एकरूप झालेले आहेत म्हणा, किंवा कायम त्या सद्गुरूंचा वास त्या वास्तूमध्ये जर का असेल तर काही समस्या येत नाहीत.
हां. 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 हां.
परंतु काहीतरी वादविवाद आहे, मला मिळायला हवं होतं पण मला मिळालं नाही, माझं त्यांनी हिरावून घेतलं किंवा आपल्या नावाने करून घेतलं, अनेक आपण गोष्टी बघत असतो.
हां. हो, हो.
मग असे जर का वितंडवाद जर का असतील तर थोडक्यात काय त्या व्हायब्रेशन्स असतात तिथं. मग त्या ज्याच्याकडे गेलेल्या आहेत किंवा आज जो तिथं त्याचा लाभ घेतो किंवा जो उपभोग घेतोय त्याला त्या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं.
हां. हां.
म्हणून आपले सद्गुरू म्हणतात की असं काही मिळालं म्हणून की ते आपल्याला सहज एकदम त्याच्याबरोबर आनंद येईल किंवा आपण खूप आनंदाने समाधानाने राहू असं नसतं.
हां.
कारण ते कसं आलेलं आहे ते त्रास हा आपल्याला होत असतो, तो दिसत नाही पण होत असतो.
हां.
मग जसं ते दिसत नाही असं न दिसणाऱ्या अनेक गोष्टी त्या वास्तूमध्ये असतात.
हां. हां.
त्यामुळे आपण जसं नवीन वास्तू घेतली की आपल्याला म्हणतात की वास्तुपूजन करावं, हे सांगण्यामागचं कारणच ते, किंवा वास्तुशांतता, वास्तुशांत करायची बारा वर्षांनी असं सांगतात, त्याच्या मागचं कारण ते आहे की वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मानसिक अवस्था, त्याच्या जी की लो एनर्जी, वितंडवाद, वादविवाद निर्माण होतात, त्यावेळेला ज्या काय व्हायब्रेशन्स तयार होतात त्याचा त्रास त्या पुढल्या नंतर राहणाऱ्या त्या वास्तूमधल्या लोकांना होत असतो.
हां. शांत. हां. हां. वास्तू. हां. हो नाही. हां. हां.
म्हणून हे दत्तक असे कुठल्या तरी वास्तू आल्या, नुसतं दत्तक असं काहीच नव्हे, म्हणजे नुसतं नुसतं दत्तक आहे म्हणून असं होतं असं पण नाही आहे.
हां.
ज्याच्याकडून आलं आहे त्याच्याबरोबर त्याची वंशपरंपरा आहे ना, त्या वंशपरंपरेमध्ये आपल्याला माहिती नाही काय काय गोष्टी आधी घडून गेलेल्या आहेत, त्या सगळ्या बरोबर आलेल्या असतात.
हां. हो, हो. हां.
म्हणून सद्गुरू म्हणतात की तुम्ही ज्ञाताकडून समजून घ्या की काय कारण असेल, की जसं आता आता वंदनीय दादांच्या कार्यामध्ये वास्तू शुद्ध करण्याकरता सेवकाला पाठवलं जातं की वास्तू शुद्ध करण्याकरता अक्षता घातल्या जातात वास्तूमध्ये, की जेणेकरून त्या वास्तूमध्ये ज्या काय व्हायब्रेशन्स आहेत, ज्या काय निगेटिव्हिटी आहेत त्या सगळ्या दूर व्हाव्यात.
हां. हां, हां. हां.
किंवा मग आपल्या शास्त्राप्रमाणे काही होम हवन यज्ञ आपल्या पूर्वीपासून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की जेणेकरून त्या आपण त्या गुरुजींना बोलवून आपण वास्तू ते वास्तू शुद्ध करण्याचा जर का आपण काही प्रयत्न केला आणि ती खरंच शुद्ध झाली तर शांतता तिथं नांदू शकते.
वास्तुशांत. हां. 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 हां, हां.
हां हां
असं आहे होय. मग मी आता दुसरा प्रश्न विचारते.
बरं, विचारा की.
गेलेल्या लोकांच्या आठवणी काढू नयेत असं म्हणतात, पण ते विसरता येत नाही, आठवणी येतातच ना, मग त्याला काय करायचं?
हां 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 बरोबर आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की व्यक्ती आपल्यापासून लांब जाते. आपण म्हणतो, आपण काय म्हणतो, एक कुटुंबामध्ये एका कोणतरी कर्ता पुरुष आहे किंवा जे कोणी आपल्या कुटुंबामध्ये ज्या व्यक्ती असतात त्यापैकी देहांत होतो, आपण ती व्यक्ती गेली म्हणतो, परंतु आपल्याला सद्गुरू सांगत असतात ते गेलेल्याला जाऊ द्या, तर सारख्या त्याच्या आठवणी काढत बसू नका, कारण हा जीवनाचा प्रवास आहे, हा खूप लांबचा प्रवास आहे.
हां.
ते असं का सांगतात हे आपण सांग समजून घ्यायचा प्रयत्न करूया की बेसिकली काय असतं ना की हा जो जीवन प्रवास आहे हा जीवात्म्याचा प्रवास आहे.
हां.
जीवात्मा म्हणजे कोण? आपला सूक्ष्मदेह.
सूक्ष्म. हां.
आपला जो स्थूलदेह प्राप्त झालेला आहे तो त्या सूक्ष्मदेहाचा कर्म कार्यान्वित करण्याकरताचं हे माध्यम आहे.
हां. हां.
आपण हे विषयाच्या अगोदर घेतलेले आहेत. जो प्रवास आहे तो सूक्ष्मदेहाचा आहे आणि सूक्ष्मदेहाबरोबर ऋणानुबंध आहेत.
हां. हां.
म्हणून एका कुटुंबातील चार व्यक्ती म्हणजे एका कुटुंबात त्या चार व्यक्ती येणं, जन्माला येणं किंवा राहणं ह्याच्या मागचं कारण तो ऋणानुबंधच आहे.
हां. हां. हां.
प्रवास सूक्ष्मच आहे परंतु स्थूल माध्यमातून तो कार्यान्वित होत असतो.
हां.
त्यामुळे जसं आपण हा खूप लांबचा प्रवास आहे, आपण जीवात्मा म्हणजे काय तर तो आत्म्याचाच अंश आहे, तो खरं म्हणजे आत्माचा आहे, परंतु अज्ञानामुळे तो जीवात्मा असं त्याचं नामनिदान त्याला प्राप्त झालेलं असतं.
हां. हां. हां.
सगळं सगळं ईश्वरच आहे, सगळीकडे फक्त परमेश्वर आहे असं आपण समजून घेतो आता अध्यात्माच्या विषयामध्ये, परंतु जो जीवात्मा म्हणून आहे त्याला अज्ञान म्हटलेलं आहे, कारण त्याला माहिती नाही आहे मी नक्की कोण आहे.
हां. हां.
म्हणून तो मग ह्या प्रपंचाला मी ह्या प्रपंचातनंच काहीतरी मिळवायचं आहे, म्हणजे ह्या जगाला खरं मानून तो या जगामध्ये ऋणानुबंध कर्म जे काय करायला लागतो, सगळे आपण ते सगळं गोळा करून हा प्रवास चालू असतो.
हां. हां.
मग जीवन जगत असताना आपलं ज्यांची दे ज्यांच्याबरोबर आपला ऋणानुबंध निर्माण होईल तो ऋणानुबंध पूर्ण केल्याखेरीज पुढली अवस्था प्राप्त होत नाही.
असतो. हां. नाही. हां.
म्हणून त्या त्याच्या जीवनात त्याला यावं लागतं.
हां.
म्हणजे एका कुटुंबात राहणाऱ्या जरी चार व्यक्ती असल्या तरीसुद्धा त्यांचा एकमेकाशी काहीतरी ऋणानुबंध असल्याखेरीज त्या जीवनात येत नाहीत.
हां.
आणि ह्या जन्मात तो ऋणानुबंध असोच तोपर्यंत त्याला राहावं लागतं.
राहावं लागतं. हां.
आपण समजून घेतलं की संचित आणि प्रारब्ध, संचितातून आपण प्रारब्ध थोडं घेऊन येतो, म्हणजे त्याच्यातले विषय ते संपल्या क्षणी त्याला देहातून देह सोडावा लागतो.
हां. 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 हो, जावं. हां.
मग असा हा सगळा विषय असल्यामुळे आपण आपण देह असताना आपण ह्या गोष्टी समजून घ्यायचं असं सद्गुरू सांगतात की विषय संपल्या क्षणी तो जाणार आहे आणि त्याचा प्रवास कुठला आहे, पुढला प्रवास आहे.
हां. हो. हं.
म्हणजे आणखीन कुणाचे काही ऋणानुबंध असतील ते संपवणं, ह्याच्याकरता त्याला पुढल्या अवस्थेला जायचं आहे किंवा पुढल्या जन्मात जायचं आहे.
हां. हां, हां. हां.
प्रत्यक्षात शेवटचा जो स्थान आहे ते काय आहे, तर ज्याला आपण मोक्ष म्हटलं आहे.
हां.
मोक्ष म्हणजे काय, मुक्ती. मुक्ती म्हणजे काय, ज्या परमेश्वरापासून आपण आलेलो आहोत त्या परमेश्वराशी एकरूप व्हायचं आहे, हे सत्य आहे.
हां. हां.
परंतु आपल्याला ते माहिती नसल्यामुळे, अज्ञानामुळे आपण जे काही कर्म करतो, ऋणानुबंध निर्माण करतो, त्याच्यामुळे पुन्हा एका देहातून दुसऱ्या देहात, दुसऱ्या देहातून तिसऱ्या देहात हा प्रवास जन्ममरण जन्ममरण हा चालू असतो.
हां. चालू असतो. हां.
मग ज्यावेळेला जन्म होतो, ज्यांच्या घरात आपण जन्माला येतो त्यांच्याशी काहीतरी ऋणानुबंध आहे.
हां.
आपण ज्यांच्या पोटी आणि आपल्या पोटी जे, ह्या सगळ्यांचा काहीतरी हितसंबंध ऋणानुबंध म्हणून असल्याशिवाय एकमेकांच्या आपण जीवनात येत नाही.
हां. हां.
म्हणजे अगदी शेजारी जरी असले, एखादे मित्र जरी असले तरीसुद्धा काहीतरी ऋणानुबंध असतो.
हां, हां. हां, हां. असतो. हो.
मग आता तो संपवायचा आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. सद्गुरू म्हणतात हे सगळ्यांनी जर का समजून घेतलं की आपल्याला संपवायचा म्हटलं तर संपलं बाबा म्हणून तो चटकन पुढे जाऊ शकतो, किंवा जो गेला आहे त्याचा संपला म्हणून आता परमेश्वरा आता त्याला त्याच्या पुढल्या प्रवासाला जाऊन दे.
हां. हां, हां.
आणि आपण सगळेच त्या परमेश्वराशीच एकरूप व्हायचं आहे, आपल्या सगळ्यांना त्या परमेश्वराशीच एकरूप व्हायचं आहे.
हां, हां.
त्यामुळे तू हो पुढं, मी पण येणारच आहे, इतकं ते सहज आहे म्हटलं.
हां, हां, हां.
परंतु आपल्याला सांगणं सोपं आहे, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती आल्यानंतर आपण एकदम भयभीत होतो, अरे बापरे हा मनुष्य गेला, आता मी जगणार कसं.
हो. हां.
परंतु आपल्याला विषय माहिती नसतात.
हो, माहीत नसतं.
हा मग सद्गुरू म्हणतात हे सगळं समजून घ्या, हा प्रवास काय आहे.
हां.
प्रवास आहे सूक्ष्म देहाचा, त्याच्याबरोबर ऋणानुबंध आहे, तो संपल्या क्षणी देहाचा त्याग करावा लागतो आणि पुढली अवस्था ही सहज आहे, ती होणारच आहे.
हां. त्याग करावा लागतो. हां.
परंतु ती माहिती नसल्यामुळे आपण आता आठवणी काढत बसतो.
हां.
आता मूळ प्रश्न तोच आहे की मग अथवा आठवण येत असती कारण ती मनाची अवस्था आहे.
हो. हां. हो.
आपण मनाने त्याला इतकं जोडून घेतलं असतं की अरे मी त्याच्याशिवाय राहूच शकणार नाही.
हां.
पण मग तिथं मन अस्वस्थ होतं आणि इकडं सद्गुरू म्हणतात आठवण काढू नका, त्याला पुढल्या अवस्थेला जाऊन द्या.
हां.
आठवण का नाही काढायची, कारण आठवण केली, आठवण जर का आपण काढत बसलो तर पुढला मार्ग त्याचा जो आहे तो कुठेतरी खुंटल्यासारखा होतो, त्याला अवघड होतं पुढं जाणं, तो पुन्हा मागं येऊ शकतो.
अवघड, हां. अवघड हो. हां.
म्हणून आठवण काढू नका, तो ज्याला त्याला पुढल्या गतीला जाऊन दे, अशी आपण त्या परमेश्वराकडे सद्गुरूंच्याकडे प्रार्थना करायची.
जाऊ दे. हां. प्रार्थना करायची.
परंतु अवघड असतं. परंतु आपल्याला जर काही समजलं की नक्की हा प्रवास काय आहे तर ते सोपं जातं.
हां. सोपं.
हां, की जेणेकरून ठीक आहे ना, प्र प्रत्येकाला देहातून जायचंच आहे, कोणी इथं कायमस्वरूपी नाही राहायला, कोणी इथं कायमस्वरूपी राहायला आलेलं नाही आहे, प्रत्येकाला पुढं जायचंच आहे.
जायचं. हां, हां. हां, हां.
मग तो पुढं जाताना त्याला सहज जाऊ द्यायचं आणि सारखं त्याची आठवण करून काय हे कसं काय आता मी कसं रो काय नाही.
हां.
शेवटी आपला सांभाळ परमेश्वरच करत असतो.
हां.
आपल्याला जरी वाटतं की आपल्यावर एखादी गोष्ट अवलंबून आहे, एखादा मनुष्य अवलंबून आहे किंवा त्याच्यावर आपण अवलंबून आहे, पण प्रत्यक्षात तसं नसतं. कारण सारी ही विश्वगती आहे, सारा हा काय म्हणतात परमेश्वराचा निसर्गाचा हा एक कालचक्र आहे, त्याच्यामध्ये आपण फिरत असतो.
हां. हो.
एक तो म्हणजे जसं आपण आपण नसताना जग होतं, आपण असताना जग आहे आणि आपण पुन्हा नसताना जग असणारच आहे.
हां. गेलं आहे. हां.
त्यामुळे इथं काही बदल होत नाही. आपल्याला वाटतं की एखादी व्यक्ती गेल्यामुळे केवढा मोठा बदल होईल, परंतु काही नाही, परत घटना बदलत असतात, नव्याने कोणीतरी जन्माला येतं एखादी, म्हणजे हा हे जे चक्र आहे हे कायम चालू असतं.
बंद. कालचे चालू असतं.
म्हणजे जशी एखादी व्यक्ती जाते तशी नव्याने एखादी एखादी येते, मग परत त्याचा कर्म ऋणानुबंध परत पुन्हा घरामध्ये बदल होतात, अनेक गोष्टी या सगळ्या चालूच असतात.
हां. हो, हो. बदल.
त्या शांतपणे समजून घेऊन आपण त्याला सामोरं गेलो तर मग आपल्याला दुःख म्हणा किंवा आता मी कसं आता माझं कसं व्हायचं किंवा आठवण काढायचं मग काय करायचं असे प्रश्न येत नाहीत.
हां, हां. जरा कमी होतात.
मग सद्गुरू म्हणतात ते ते नकळतपणे कमी व्हायला लागतात.
जरा कमी व्हायला पाहिजे.
हां, असं आहे.
आता पुढचा प्रश्न येतो.
हां
काही लोकांच्या जीवनात आधी भरभराट होती आणि नंतर उतरती कळा लागते.
हां हां हां
आणि काही लोकांच्या जीवनात आधी दारिद्र्य असतं, गरिबी असते आणि नंतर भरभराट होते.
हां
हे असं का होतं?
हां हां म्हणजे काही लोकांच्या जीवनात सुरुवातीचा काळ हा खूप छान, हा म्हणजे भरपूर भरभराट असते, चांगला काय सधन म्हणतात अशा असं ते कुटुंब असतं किंवा अशा अवस्थेत जीवन चालू असतं.
हां.
पण नंतरच्या काळामध्ये काय उतरते काळा लागते, काहींच्या बरोबर विरुद्ध असतं.
उतरते कळा. हां. हां.
हे सगळं ह्या कर्मगतीवरच अवलंबून असतं.
हां.
शेवटी कर्म आहे ना प्रत्येकाच्या मागं, कारण जसा तो ऋणानुबंध आहे तशा व्यक्ती आपल्या अवतीभोवती येतात आणि त्या ऋणानुबंधाबरोबर ते कर्मही असतं की आपण कोणा कुठल्या घरी आपण जन्माला यायचं किंवा आपली आर्थिक म्हणा ही जी प्राप्ती किंवा त्याची जी परिस्थिती जी अवस्था आहे ती नक्की कशी असेल, हे आपण जसं आपण हा जन्मगतीचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये अनेक जन्म जन्मांतरापासून आपण सगळे विषय गोळा करून आलेलो असतो.
हो. हां. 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 हो.
आपण जसा इतरांना अनुभव दिला असतो तसा अनुभव आपल्याला मिळत असतो.
हां.
हे तरी निसर्गाचं सरळ त्याला कर्माचा सिद्धांत म्हणतात, तो सरळ आहे, तो आपल्या सगळ्यांना माहिती असतो.
हां, हां.
त्याप्रमाणे जो ऋणानुबंधाचा जो काळ आहे, एखादी गोष्ट तेवढ्या पिरियडमध्ये तेवढी भोगायचीच आहे आणि तेवढी संपल्यानंतर मग पुढं चांगलं येणार आहे.
हां. हां. हां.
हा जो कालखंड आहे ना तो ह्या कुठल्या काळ पिरियडमध्ये म्हणजे सुरुवातीला येईल का नंतर येईल हे माहिती नसतं.
हं. हां, सांगता येत नाही. हां.
त्यामुळे प्रत्येकाचंही भिन्न आहे. काही जणांच्या जीवनात सुरुवातीला खूप हाल अपेष्टा असतात, की ते म्हणजे आपण म्हणतो लहानपणी इतकं वाईट होते दिवस, पण आता सगळं छान आहे बाबा.
हां. हां.
हां, मग ह्याचं कारणं असे असतात की ती तो जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये ते कर्म धारण झालेलं असतं आणि ते त्याला भोगायचं असतं आणि ते भोगून संपल्यानंतर मग पुढं
हां.
हां, भरभराट.
चांगलं मिळणार असतं.
हां.
पण काहींच्या बाबतीत उलटं असतं, जे चांगलं होतं ते सगळं त्या पिरियडमध्ये पहिल्यांदा असतं आणि ते नंतर संपून जातं आणि मग नंतर येतं ते नंतरचं भोगणं जे आहे ते सगळं धारण होतं.
हां. हां. हां.
ह्या दोन्ही गोष्टीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा विषय सद्गुरू सांगतात तो हा असा की आपण जीवन जगत असताना त्याचा कंट्रोल आपल्याकडे असतो का नाही.
हां. हां.
तर सद्गुरू म्हणतात काही अंशी असतो तो असा की आपण आपल्याला जे काय आपलं देवधर्म सांगितलेला आहे की आपण गुरुमार्गी असतो तर आपण जे काय साधना करतोय तर त्याच्यावेळेला आपण सगळे जर का विषय समजून घेऊन शरणागती जी आहे त्या परमेश्वराचा परमेश्वराशी असेल किंवा सद्गुरूंची असेल तो शरणभाव त्याच्यातून नकळतपणे आपलं कर्म विसर्जित होत असतं सद्गुरूंच्या कृपेनं, ज्याला आपण पातक प्रमाद म्हणतो की पातकं जी आहेत ती आपण ह्या साधनेच्या माध्यमातून शरणागतीच्या माध्यमातून माफी मागून, आपण तो एक विषय याच्या अगोदर घेतला होता की माफी मागणं हे खूप महत्त्वाचं आहे की जे कोणी आजपर्यंत माझ्या जीवनात आले, माझ्याकडून ज्ञान अज्ञानाने मी कोणाला तरी दुखावलं असेल, माझ्यामुळे कोणाला तरी वाईट म्हणजे वाटलं असेल, माझ्या आचरणाने कोणाला तरी वाईट वाटलं असेल तर त्याच्याकरता मी माफी मागतोय आणि मला क्षमा करा.
हां. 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 क्षमा. हां. हां, क्षमा.
जे माफ करणं आणि माफी मागणं ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि नित्याची साधना जेणेकरून आपण त्या शरणभावातून नकळतपणे ते सगळं विसर्जन होत असतं.
हां.
म्हणजे मग पुढलं जीवन जे आहे आपलं ते आपल्याला त्यातलं तर सुखकर व्हावं.
हां, हां.
तर सुखकर हे अशा स्वरूपात की त्यावेळेला आपले काय एकदम भरभराट होणार आहे असाही विषय नाही आहे तिथं.
वाव हां. हां.
जी काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण आपल्याकडची सहनशक्ती ही वाढते.
हां. हां.
ज्यावेळेला आपण शरणभाव ज्यावेळेला असतो की त्यावेळेला सद्गुरूंच्याकडनं त्या परमेश्वराकडनं ज्या काही लहरी येतात आपल्याला, जो कृपाआशीर्वाद म्हणतो त्याच्या माध्यमातून आपलं मन कुठेतरी शांत होतं आणि प्राप्त परिस्थिती मान्य करणं आणि सहनशक्ती वाढते की ठीक आहे, जी काय परिस्थिती आहे त्याला मीच कारणीभूत आहे आणि ती मला मान्य आहे, त्याच्याकरता फक्त मला सहनशक्ती द्या.
हां. हां, हां. हां, शांत. हां. हां. हां.
ही सहनशक्ती मागायची सद्गुरूंच्याकडनं. म्हणजे मागणे त्यांच्याकडे हे एवढंच आहे की सहनशक्ती, की परिस्थिती जी आहे ती माझ्या सामर्थ्यात नाही आहे की मी काय चटकन बदलू शकत नाही.
हां. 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 हां.
आपण प्रयत्न करत असतो परिस्थिती बदलायचा, परंतु कर्म आहे ना ते काय सहज नाही तर प्रत्येकालाच वाटतं की मी श्रीमंत व्हावं आणि माझ्या कायमच सुखी राहावं, असं नाही होत आहेत.
हां. हां. नाही होत. हो.
याचं कारण आपलं कर्म आहे.
हां.
म्हणून सद्गुरू म्हणतात की हे आपण जर का समजून घेतलं तर मग मान्य करणं ही प्रवृत्ती नकळतपणे वाढू शकते.
हां.
हां, असं आहे.
आता पुढचा प्रश्न.
हां
मनुष्य गेल्यानंतर त्या आत्म्याला काय अनुभव येतो?
हां गेल्यानंतर त्याला काय अनुभव येतो?
हां.
हां, हा खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की तो गेल्यानंतर नक्कीच तो काय अनुभवत असेल.
हां.
जसं आपण एक दिवशी जाणार आहे सगळे, आपल्याला काय नक्की अनुभव येईल गेल्या क्षणी?
हां. हां.
तर तिथं खूप समजून घेण्यासारखा विषय हा. पहिल्यांदा काय होतं, त्या गेलेल्या माणसाला म्हणे कळतच नाही की आपण गेलो आहे, कारण त्याला सगळं दिसत असतं.
हां.
आपल्याला आता जसं दिसतंय तसंच त्यावेळेला दिसत असतं, पण सगळेजण रडत असतात, सगळे दुःखात असतात, अरे काय गेला, आणि आपला देह आपल्याला दिसत असतो की हा आडवा पडला आहे.
हां. हां. हां.
त्यावेळेला सुरुवातीला म्हणे त्या सूक्ष्म देहाला, म्हणजे जो जीवात्मा जो बाहेर पडतो त्याला हे कळतच नाही किंवा त्याला ते मान्यच होत नाही की मी गेलो आहे, म्हणजे मी देहातून मी बाहेर आलो आहे.
हां, हां. हां. हो.
त्याला असं काहीतरी दिसत असतं, अरे मी तिथं आडवा पडलेला दिसतोय, मी तो उभा दिसतोय, समोरचे दिसत आहेत, तो सगळ्यांना हलवायचा प्रयत्न करतो, ओरडून सांगायचा प्रयत्न करतो, पण कोणाला ऐकायला येत नाही.
रडतात का?
हां, त्यामुळे भयंकर अशी विचित्र परिस्थिती असते.
हां.
ह्याचं कारणसुद्धा आपण जिवंत असताना हे समजून घेतलं नसतं, हे सांगितलं सद्गुरूंनी की हे का होतं असं.
हां, हां, हां. हां.
ह्याचं कारण आपण जिवंत असताना आपण या सगळ्या दे आपल्या पहिली सगळ्यात पहिल्यांदा आपली अटॅचमेंट आपल्या देहाशी असते.
हो.
मी मी देहाला मी नाही सोडणार. जसं आपल्याला देहातून सोडायचं, मृत्यू वगैरे म्हटलं की नको रे बाबा तो विषय काढून नको म्हणतो आपण, आपल्याला लगेच भयंकर भीती वाटते, कारण सोडून जायचं म्हटलं की आपलं मन तयार नसतं.
हां, हां. हां, हो, होय. होय, होय, होय.
मग तो देहातून बाहेर पडल्या क्षणी त्याला अरे हे काय चाललंय, म्हणजे त्याला भयंकर असं अस्वस्थ होतो तो, आणि पुन्हा देहात घुसायला बघतो.
हां. हां.
म्हणून म्हणे गेल्यानंतर माणसाचे अंगठे पायाचे बांधून ठेवतात.
हां.
बरेच जण आपण बघतो की ते का बांधायचं, तर तिथून म्हणे त्याचा प्रवेश होतो.
होय, होय.
म्हणजे असे विषय असतात की जेणेकरून तो पुन्हा देहात नाही, मला परत उठायचं, मला देह पाहिजे, कारण मी देहाशिवाय कोणाशी बोललेलं कोणाला ऐकायलाच येत नाही आहे किंवा कोणी रिॲक्ट होत नाही आहे.
हां. विश हां. हां, होय.
असं ज्या वेळेला त्याच्या लक्षात येतं त्यावेळेला तो आणखीन भयंकर अस्वस्थ होतो.
हां.
म्हणून सद्गुरू म्हणतात जिवंत असताना नंतर आपली काय अवस्था असणार आहे किंवा नंतरचा नक्की प्रवास काय आहे हे जर का जिवंत असताना समजून घेतलं तर आपण शांतपणे देहत्याग झाल्यानंतर आपल्याला जिथं जायचं आहे तिथं सहज आपले सद्गुरू घेऊन जाऊ शकतात किंवा आपण समजून घेऊन आपण जाऊ शकतो.
हां. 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 हां.
परंतु तसं होत नाही. आपल्या इच्छा वासना या वास्तूमध्ये व्यक्तींमध्ये अडकलेल्या असतात.
आणि हो.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देहातच अडकलेल्या असतात की हा देह माझा आहे, मी न सोडणार नाही.
हां.
परंतु तो सोडावा लागतो प्रत्येकाला.
हो.
तो काही असा म्हणजे मी सोडू शकत नाही, तुम्हाला सोडावं लागेल असातला विषय नाही आहे.
असं नाही आहे.
प्रत्येकाला ते क्रमप्राप्त आहे.
हो.
मग इथं जिवंत असताना सद्गुरू म्हणतात आपण काय समजून घ्यायचं आहे की हा जीवनाचा प्रवास नक्की काय आहे, आपण जन्माला येणं म्हणजे काय आणि मृत्यूनंतर जायचं कुठे, हे जर का आपण नीट समजून घेतलं तर मग नंतरचा प्रवास सुखकर होतो.
हां. हां. हो.
म्हणजे सुखांत म्हणतात त्याला.
हां.
तो सुखही आपण शांतपणे, हो मला माहीतच होतं हे आपण सहज आपण जाणारच आहे आणि हे क्रमप्राप्त आहे.
हां.
पण तो पुढली अवस्था प्राप्त करण्याकरता तो नकळतपणे, म्हणून आपण जिवंत असताना आपल्याला पुढं कोण घेऊन जातं किंवा पुढली अवस्था आपल्या पुण्याईवर अवलंबून असते म्हटलं आहे, किंवा सद्गुरूंच्या कृपेवर.
हां.
जसं आपण गुरुमार्गी असो तर आपल्या आपली जी काही साधना आहे त्या माध्यमाने आपण सद्गुरूंना जे जोडून घेतलं असतं तर सद्गुरू आपल्याला पुढल्या अवस्थेला सहज घेऊन जातात.
हां. हां. सहज घेऊन जा.
कारण आपल्याला ते विषय डिस्कनेक्ट झाले असतात तिथले, किंवा आपण जिवंत असताना करून घ्यायचे, कारण आपण काहीही घेऊन आलेलो नाही आहे आणि काही घेऊन जाणार नाही आहे.
हां. हां. हां.
त्यामुळे इथल्या कुठल्याही विषयामध्ये जी काय आसक्ती निर्माण होती, ज्या इच्छा वासना म्हणतो आपण, त्या नकळतपणे आपल्याला तिथं पुन्हा ओढतात आणि पुढं जाऊ देत नाहीत.
हां, हां. हां.
मी जाणार नाही कुठं, असं होतं.
हां. असं होतं.
परंतु ते क्रमप्राप्त आहे आणि अडकून काय होणार आहे, तिथंच थांबणार आहे, काय करणार आहे, काहीच करणार नाही आहे, परंतु ते आपल्याला कळत नाही.
होय.
म्हणून सद्गुरूंच्याकडनं ज्ञान करून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं जिवंत असताना.
हां, हां.
गेल्यानंतर काय आहे ते वाट्याला येणारच आहे.
होय.
पण मग आता तुमचा जो प्रश्न होता की काय त्याला बघायला मिळतं, अनुभवायला मिळतं, तर ते एक काय म्हणतात नियर टू डेथ एक्सपिरियन्स असा जो विषय आहे, आपण यूट्यूब चॅनलवर बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटलमध्ये म्हणजे एक एकदा ऑपरेशन करताना मनुष्य तो गेला असं डॉक्टर डिक्लेअर करतात, परंतु थोड्या वेळाने त्याच्यात हालचाल दिसती.
हां. हालचाल. हां.
मग त्यांना एकदम आश्चर्य वाटतं डॉक्टरांना की म्हणजे असे प्रसंग जगभरात भरपूर ठिकाणी घडत असतात आणि आत्तापर्यंत घडलेले त्याची एक नोंद केली गेलेली आहे आणि त्याचे व्हिडिओज पण आहेत यूट्यूबवर.
हां.
तर कोणाला इंटरेस्ट असल्यास त्यांनी अवश्य नियर टू डेथ एक्सपिरियन्स म्हणून टाईप केलं की ते बघायला मिळतात.
हां.
की त्यात सगळं हेच वर्णन केलेलं आहे जे सद्गुरू आपल्याला सांगत असतात की गेल्यानंतर काय बघायला मिळतं किंवा काय अनुभव येतो, तर ते त्यांना सगळं दिसत असतं.
हां.
मग ते असं वर्णन करतात की ते ऑपरेशन करताना मी एकदम देहाच्या बाहेर आलो आणि माझं ऑपरेशन चालू आहे मीच बघत होतो, सगळे डॉक्टर आजूबाजूला आहेत आणि ते सगळे प्रयत्न करून वाचवण्याचा प्रयत्न करतात किंवा काहीतरी चालू आहे आणि त्यांच्या हालचाली आणि ते कुठं गेले काय हे सगळं नंतर तो पुन्हा आत आल्यानंतर सांगतो.
हां. हां. सांगतो.
आणि तो पुन्हा आत यायचं कारण त्याचा ऋणानुबंध संपलेला नसतो देहाशी, म्हणून तो परत येतो.
हां. बरोबर.
ते नकळतपणे ती एक घटना घडलेली असते, पण असे प्रसंग फार क्वचित घडतात, म्हणजे लाखात एक, करोडोत एक असं ते त्याचे नोंदणी असते.
हां. असं घडतं. हां.
त्यामुळे पण आपल्याला त्याच्यामुळे कळतं की नक्की काय होतं.
हां.
जसं गेल्यानंतर आपल्याला असंच दिसतं, असं जे आपण म्हणतो ते खरं आहे, त्या नियर टू डेथ एक्सपिरियन्सच्या अनुभवावरनं कळतं की त्यांना ते सगळं दिसत असतं.
हो. अनुभव.
म्हणजे थोडक्यात तो जो सूक्ष्म देह आहे, आपण म्हणतो त्याला डोळे नाहीत, कान नाही, परंतु सूक्ष्म इंद्रिय सगळे त्याची चालू असतात, त्यामुळे त्याला सगळं कळत असतं.
हां. कळलं.
पण मग त्याचं काहीतरी ऋणानुबंध अजून शिल्लक आहे म्हणून त्याला पुन्हा देहाच्या ठिकाणी त्याला स्थान मिळतं.
हो, हो. हां.
आणि परंतु प्रत्येक गेलेल्या मा व्यक्तीला काही देहात स्थान मिळत नाही, कारण देहाचं ऋणानुबंध संपल्या क्षणी बंद दरवाजे, तो काही परत येत नाही.
नाही, नाही. हं. हां. हां.
पण मग परत येत नाही का येत नाही आणि नक्की जायचं आहे कुठं, हे जर का आपण जिवंत असताना समजून घेतलं तर मग पुढला प्रवास हा सहज आणि सुलभ होतो, असं सद्गुरू सांगतात.
हां. सु सुकर होतो. हां, सुकर.
खूप समजून घेण्यासारखं आहे.
हां.
हां, तर माझ्या मते यांच्या प्रश्नाचे उत्तरं मी जो देण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यातून तुमचं बहुतेक समाधान झालं असेल अशी माझी आशा आहे. तुम्हाला मी समजलं हो.
हो. समजलं.
तर असेच तुमचे आणखीन काही प्रश्न असल्यास तुम्ही अवश्य पुढल्या भागात घेऊन या आणि आपण त्या प्रश्नाचा उहापोह आपण चर्चा स्वरूपात करूया.
हो. हां. चालेल. हां.
धन्यवाद. नमस्कार.